भारतीय जनता पार्टीच्या त्र्यंबकेश्वर तालुका आणि शहरच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला त्र्यंबकेश्वरमध्ये भव्य तिरंगा मोटरसायकल रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सुरुवात झालेल्या या रॅलीत देशप्रेमी नागरिक तसेच भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या स्मृतीनिमित्त आयोजित या रॅलीचं नेतृत्व तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर, शहर अध्यक्ष प्रशांत बागडे यांनी केलं. ज्येष्ठ नेते डॉक्टर दिलीप जोशी, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, रवींद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली पार पडली. रॅलीचा समारोप राष्ट्रगीताने झाला. भारत माता की जय, वंदे मातरम, स्वातंत्र्य दिन चिरायू हो या घोषणांनी संपूर्ण त्र्यंबकेश्वर दुमदुमून गेले. या रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.